नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचारी आली आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी अठरा महिन्याची महागाई भत्ता थकबाकी मिळणार. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजच्या नवीन अपडेट सहित समजू, चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी अठरा महिने डे थकबाकीची वाट पाहणाऱ्या कर्मचारी एक मोठी अपडेट समोर आली आहे. या कर्मचाऱ्यांना लवकर सरकारकडून मोठी भेट मिळणार आहे. कर्मचाऱ्यांचा अठरा महिने थकबाकीचा डे देणार आहे. केंद्र सरकारने अलीकडेच एक कोटीहून अधिक सरकारी कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकाच्या डी आणि डी आर मध्ये चार टक्क्यांनी वाढ केली आहे. या काळात केंद्र सरकारने कोरोनाच्या काळात रोखलेला अठरा महिने डे थकबाकीबाबत काही सांगितले नाही. All India defence employees federation चे सरचिटणीस सी कुमार यांनी नॅशनल काउन्सिल स्टाफ बैठकीत हा मुद्दा उपस्थित केला होता. यावर आता शासन निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे. कर्मचाऱ्याची बाजू मांडताना सी कुमार यांनी सांगितले की कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याची थकबाकी डीए मिळेल. नवीन वर्षात कर्मचारी आणि पेन्शनधारकाला डी आणि डीआरची थकबाकीची भेट म्हणून दिली जावी. कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना दिली जाणारी रक्कम थांबवली. त्यामुळे सरकारची चौतीस हजार चारशे दोन कोटी इतकी बचत झाली. डीए थकबाकीचा मुद्दा यापूर्वीही अर्थ मंत्रालयाकडे मांडण्यात आला आहे. नॅशनल जॉईंट काउन्सिल ऑफ ॲक्शनचे वरिष्ठ सदस्य आणि ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे सरचिटणीस शिवकुमार म्हणाले की कर्मचाऱ्यांच्या हिताशी संबंधित मुद्द्यासह जुनी पेन्शन बहाल करणे आणि इतर अनेक मागण्यांचा समावेश आहे. याशिवाय अठरा महिने डी आणि डी आर पेमेंटवरही चर्चा सुरू आहे, जी कोरोना व्हायरसच्या काळात थांबवली होती. Staff side national council cabinet सचिव अठरा महिन्याची डी थकबाकीची मंजुरी केली आहे, ही अर्थ मंत्रालयाला कळविण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचाही हवाला देण्यात आला आहे. केंद्र सरकारने सांगितले की पेन्शनधारक आणि सरकारी कर्मचारी कोरोनाच्या काळात रोखून धरले अठरा महिन्याची डीए थकबाकी भरण्याची मागणी करत आहे. केंद्र सरकारने यंदाच्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगितले की अनेक कर्मचारी संघटनांनी डीए थकबाकी भरण्याचे अर्ज केले आहे. तथापि सरकारने स्पष्टपणे सांगितले की डीए थकबाकी सोडणे सध्याच्या परिस्थितीत व्यावहारिक नाही. म्हणजे सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना चौतीस हजार कोटीपेक्षा जास्त डी आणि डी आर रक्कम देणार नाही. सरकारची वित्तीय तूट अद्यापर्यंत एफ बी एम कायद्यानुसार केलेल्या पातळीपेक्षा दुप्पट आहे, असे अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले. त्यामुळे डी आणि डी आर थकबाकी भरणे शक्य नाही. सी कुमार म्हणाले की अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना सहा टक्के व्याजासह परत द्यावे लागतील. कोरोना व्हायरस दरम्यान डीए देयक निलंबित करण्यात आली होती. कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस पर्यंत अठरा महिन्याचा महागाई भत्ता आणि तीन हप्ते बंद केले. त्यावेळी सरकारने आर्थिक परिस्थिती बिकट असल्याचा दावा केला होता. राष्ट्रीय मंत्री परिषद जेसीएम शिवकुमार गोपाल मिश्रा यांनी कॅबिनेट सचिवासोबत झालेल्या बैठकीत हा मुद्दा उपस्थित केला होता. थकबाकीची रक्कम मिळेल अशी आशा कर्मचाऱ्यांना होती. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केंद्र सरकारने ही मागणी पूर्णपणे फेटाळून लावली. श्री कुमार म्हणतात की सरकारची भावना बदलली आहे. दोन हजार वीसच्या सुरुवातीला कोविड एकोणीस साथीच्या आजारामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या डी आणि डी आरवर निर्बंध लादण्यात आले होते. त्यावेळी केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांचे अठरा टक्के डीए देणे बंद करून कोट्यावधी रुपयाची बचत केली होती. त्यानंतर अठरा महिन्याची थकबाकी भरण्यासाठी कर्मचारी संघटनेने सरकारला अनेक खुले पर्याय सुचवले. मध्ये एकाच वेळी थकबाकी भरण्याचाही समावेश होता. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी अठरा महिने थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.